आलो, आलो, आलो.
हा, बोला.
विंचूर येथे रयत शिक्षण संस्थेचे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयातील SSC 1986च्या बॅचचे माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षकांचा उत्सव मैत्रीचा या स्नेहसंमेलन कार्यक्रम अगदी खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. आज या उत्सव मैत्रीच्या कार्यक्रमात माजी विद्यार्थ्यांमध्ये प्राध्यापक, शिक्षक, चार्टर्ड अकाउंट, मंडल अधिकारी, उद्योजक, व्यावसायिक, बँक मॅनेजर, शासकीय अधिकारी, आधुनिक शेतकरी, डॉक्टर, आरोग्य विभागातील मान्यवर, पत्रकार अशा विविध क्षेत्रातील कार्यरत असलेले साधारण 40 ते 45 विद्यार्थी आणि कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले निवृत्त शिक्षक एकत्र येऊन पुन्हा एकदा महाविद्यालयीन जीवनाचा अनुभव घेत जुन्या आठवणींना उजाळा दिला. उत्सव मैत्रीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष 1986 सालचे सुपरवायझर सोनवणे आप्पासर यांना देण्यात आले. या कार्यक्रमात काही क्षण सर्वांना भावूक करून गेले. मुसाफिर तो यारो ना घर है ना ठिकाना, बस चलते जाना अशा जुन्या गाण्याच्या धूनवर मैथिली श्याम बोरसे यांनी अगदी सर्वांना मंत्रमुग्ध करून टाकले. त्याचबरोबर उज्ज्वला शिरसाट, अनिल कल्याणकर यांनी सुद्धा आपल्या गाण्यातून सर्वांना भावूक करून टाकले. चिट्ठी आई है चिट्ठी आई है वतन की या गाण्याने सगळ्यांच्या डोळ्यात पाणी तराळले होते. तसेच या शाळेत शिक्षकांसह काही माजी विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. सोनवणे अप्पासर यांनी आपल्या मनोगतात सर्व विद्यार्थ्यांना आपल्या जबाबदाऱ्याबद्दल अगदी मौलिक विचार मांडले. सुना, मुलं, जावई, नातवंड या सर्वांविषयी तुम्ही कसे संस्कार कराल आणि करा याबद्दल, तसेच CT Jadhav sir, Bagul sir सांगतात हे गेट टुगेदर का घ्यावा, याच्यातून तुमच्या पुढील आयुष्यात काय फायदा होईल, तुमच्या या नव्याने ओळख झाल्याने प्रत्येक क्षेत्रात तुमचे मित्र कार्यरत आहेत, त्यांचा फायदा या जीवनात तुमच्या मुलांना आणि तुम्हाला नक्कीच देऊन जाईल, याविषयी त्यांनी छान विश्लेषण केले. तसेच भाऊसाहेब मस्कर, साहेबराव जेवघाले यांनी आपल्या मनोगतातून जुन्या आठवणींना उजाळा देत सर्वांना भावूक केले. सर्वांचे मन अगदी भरून आले. तर भाऊसाहेब म्हस्कर यांनी गेट टुगेदर का सुरू झाले, याचा फायदा काय याबद्दल अगदी छान अशी माहिती सांगितली. जीवनातील अनेक प्रसंग त्यांनी यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक लहानू गावडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन शैलेश कचोळे यांनी केले आणि कार्यक्रमाला रंगत आला. सूत्रसंचालन भाऊसाहेब म्हस्कर यांनी केले. तसेच पत्रकार राजेश भडांगे यांचा सत्कार करण्यात आला आणि यशस्वी 1986च्या स्नेह मेळाव्याचा 38 वर्षानंतर उत्सव मैत्रीचा या कार्यक्रमात अतिविशेष परिश्रम घेणारे माजी विद्यार्थी सुनील क्षीरसागर, गणेश साडी, भैया करपे, वसंत गायकवाड यांनी सर्वांना एकत्र आणण्यापासून तर हॉटेलमध्ये जेवण व्यवस्था, शाळेतील कार्यक्रम, ट्रॉफी, भेटवस्तू देणे, सत्कार सर्व नियोजन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. त्याबद्दल सर्वांनी त्यांचे खूप आभार आणि धन्यवाद व्यक्त केले.
तोंड दिसत नाही एवढे हार गळ्यात पडतात. त्यावेळेला खऱ्या अर्थाने मला आमच्या शाळेची, कारण नारायणी गुरुजींनी तुटलेलं बटन कसं शिवून लावलं आणि कसे संस्कार केले. या ठिकाणी 2 मिनटं जरी लेट झाला तर विरार सर, पवार सर वर हात करून पळायला लावायचे आणि त्या सरांची छडी पाहिल्यानंतर आजही ते आठवण येते. आणि याच्यामध्ये आपण आपले काही दुर्दैवी माणसं आपल्याला सोडून गेली, त्यामध्ये प्रथमतः अनिल कानडे असतील, त्याच्यानंतर बाळू दरेकर असेल, भानुदास मुदगुल असेल, धर्मराज घायाळ असेल, असे बरेच विद्यार्थी आपल्याला सोडून गेले. आपण भाग्यवान की या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा देवाने आपल्याला जिवंत ठेवलं. मी एकच सांगू इच्छितो, आपण किती मोठ्या पदावर गेलात पण एक आपलं मूळ कधी विसरायचं नाही. आपलं जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. स्वर्गापेक्षा दोन गोष्टी श्रेष्ठ असतात, ती म्हणजे पहिली जननी, जन्माला घालणारी आई, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपली जन्मभूमी. आणि जिथं ज्ञानार्जन केलं आपण, ज्या शाळेमध्ये आपण शिक्षण घेतलं, हे कधी विसरायचं नाही. स्वामी विवेकानंद
विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक Sonawane Appa, P K. Jawgale sir, Bagul sir, Jadhav sir, Kapadne sir, Chavan sir, Bhosale sir आणि ज्यांनी आता माझ्या नावाचा चांगला अतिशय चांगला उल्लेख केला असे आमचे मित्र मस्कर सर, उपस्थित सर्व आता सहकारी बंधू भगिनीच म्हणूया, तुम्हाला माझे विद्यार्थी मानलं, कारण तुम्ही सुद्धा माझ्याच वयाचे, तुम्ही 86ला होते, मी 87ला होतो.
तर तुम्ही लासलगावला होते.
तुम्ही 86ला 10वीच्या बॅचला होते ना, मी 87ला होतो.
लासलगावला होते तुम्ही, आमच्या पाठीमागे होते. तुमचं लहानपण आम्हाला माहिती आहे, पण आता तुम्ही काय प्राचार्य.
लहानपणाचा विषय जर घेतला तर फार अवघड परिस्थिती.
मला सर्व माहिती.
ठीक आहे, सर्वांचं विद्यालयातर्फे मी मनापासून स्वागत करतो. मला एक 4 दिवसापूर्वी आपल्या विंचूरचे पत्रकार आमचे मित्र सुनील क्षीरसागर सर यांचा फोन आला की आपल्याला आपल्या विद्यालयामध्ये माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घ्यायचा आहे. ठीक आहे म्हटलं. सध्या या 2 महिन्यामध्ये आपण तीन पालक आपले 3 माजी विद्यार्थ्यांचे मेळावे झाले. पहिला जो मेळावा झाला होता त्या मेळाव्यामध्ये 2003-4ची जी बॅच होती त्या बॅचने आपल्याला जुनी जी इमारत होती त्या इमारतीवरती वॉटरप्रूफिंगचं काम, ती इमारत त्या ठिकाणी खूप खूप गळायला लागली होती. तर त्या सर्व माजी विद्यार्थ्यांनी त्या इमारतीचं त्या ठिकाणी काम करून दिलं. अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी काम केलं. त्यांचंही यावेळेस थोडासा नामोल्लेख करणं गरजेचं आहे. त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. आणि आता ही जी बॅच आहे ही 1986ची, 85-86. खरोखर ज्यावेळेस आपण अशा स्नेह भोजन त्या ठिकाणी घेत असतो, भोजन म्हणजे आता वापरण्याचा अर्थ एकच की ज्यावेळेस आपण एकत्र येतो, एकत्र आल्यानंतर थोड्या जुन्या आठवणी आपण उजाळा देतो. उजाळा देत असताना अनेक आपल्याकडून छोट्या मोठ्या गोष्टी घडत असतात. आत्ताच आमचे मित्र म्हणाले की त्यांचं बालपण आम्हाला माहिती आहे. माझं काय आणि तुमचं काय सारखंच. आता माझं बालपण सांगायचं ठरलं तर माझं वाकी गाव आहे चांदवड तालुक्यामध्ये. चांदवड तालुका म्हटलं तर दुष्काळी गाव आहे. आणि दुष्काळी असल्यामुळे थोडंसं नोकरीच्या निमित्ताने आमचे लोक खूप बाहेर पडतात चांदवड तालुक्यातले. तर बालपण सांगायचं ठरलं तर मी सुरुवातीला ज्युनियर कॉलेजला जेव्हा होतो 11वी 12वीला, सकाळी शेती वंशज आमचा होता. साधारणपणे आप्पा आमच्याकडे 10 ते
महाराष्ट्र माझा न्यूज निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.